आणि आठ गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनलला पळाल्या, त्यामध्ये सहा गाड्या फॉल झाल्या आणि दोनच गाड्या सरळ आल्या. ज्या गाड्या सहा फॉल झालेल्या आहेत त्यांची नावं अशा पद्धतीने आहेत. तास क्रमांक आठ वरून पाहिली गाडी बैराम आप्पा शेळके वडगाव, त्याचबरोबर तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न गणेशाय फ्लावर, चार वरून पाहिली गाडी स्वराज कलेक्शन सातारा, तीन वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, दोन वरून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी आणि एक वरून पाहिली गाडी सुंदर जाखेड ग्रुप मर्डे. या सहा गाड्यांना पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या मदतीनं फॉल निकाल दिलेला आहे आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली प्रथम आणि द्वितीयमध्ये. त्यामध्ये तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी वेताबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदरशी गाडी पळाली. उजवीला पळाला तनिष्का सागरराजे घाडगे मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत डावीला पळाला प्रज्वल शेठ दगडे लक्षा फॅन्स क्लब बावधन वैभव शेठ तरवडेकरांचा लक्षा पळाला. सुंदरशी गाडी पळाली. कबाली आणि लक्षाची गाडी या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी ठरली.
राजे केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कानिपनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदरशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबीकरांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा दोन नंबरचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबत पळाला तांदळगावकरांचा तुफान. सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि तुफानची गाडी मित्रांनो. आणि एक नंबरचा बाबाराजे केसरी किताबाचा मानकरी ठरलेली जोडी शंभू आणि तांदळगावचा तुफान.
आणि लक्षात घ्या, ज्या गाड्या फॉल झालेल्या आहेत त्या बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचंय तीन पासून आठ पर्यंत म्हणजे सहा गाड्या, या सहा गाड्यांची रक्कम एकत्रित केली जाईल आणि सहा गाड्या ती वितरित केली जाईल, याची नोंद बैलगाडी मालकांनी घ्या. आणि ढालीला चिठ्ठ्या टाकल्या जातील, बकरं हे काय ते सगळं सगळ्यांना आयोजक कमिटी त्या पद्धतीनं देईल. धन्यवाद.